नगर लोकसभा मतदारसंघात डॉक्टर सुजय विखे यांच्यासाठी जागा न सोडल्यानं नाराज असलेल्या विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचा काँग्रेसनं स्टार प्रचारकांमध्ये समावेश केला आहे. काँग्रेसच्या स्टार प्रचारकांच्या यादीत विखेंसह माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचाही समावेश झाला आहे. लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांकडून स्टार प्रचारकांची यादी जाहीर होण्यास सुरुवात झाली आहे. काँग्रेसनंही महाराष्ट्रातील पहिल्या दोन टप्प्यातील निवडणुकांसाठी स्टार प्रचारकांची यादी प्रसिद्ध केली आहे. या यादीत सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियांका गांधी यांच्यासह राज्यातील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा समावेश करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं नगरची जागा सुजय विखे पाटील यांच्यासाठी न सोडल्यामुळे विखे पाटील सध्या नाराज आहेत. काँग्रेसच्या पत्रकार परिषदा, सभा, मेळाव्यांपासूनही ते दूर राहत आहेत. नगरमध्ये आपण प्रचाराला जाणार नाही असेही याआधीच विखेंनी जाहीर केलेलं आहे. त्यांचे सुपुत्र सुजय विखे पाटील भाजपाच्या चिन्हावर नगर दक्षिण मतदारसंघातून उमेदवारी करणार आहेत. तर दुसरीकडे विखे पाटील यांच्यासह माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचेही नाव स्टार प्रचारकांच्या यादीत समाविष्ट करण्यात आले आहे. गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसच्या व्यासपीठावरून गायब असलेले विखे पाटील आता स्टार प्रचारक म्हणून काँग्रेसच्या प्रचारात सक्रिय होणार का, याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. Mahanagar news bureau, Ahmednagar.